शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज यशोगाथा या कार्यक्रमात आपण आलोय इंदापूर परिसरामध्ये आणि आज आपल्या बरोबर आहेत भानुदासजी झगडे. मित्रांनो, इंदापूर तसा भाग बघितला तर पाण्याचा भाग आहे, परंतु आज भानुदास झगडे यांचा जर एक प्रयोग बघितला तर तुम्हालाही आश्चर्य वाटेल. गेले तीन चार वर्ष यांचा दुग्ध व्यवसाय आहे आणि दुग्ध व्यवसाय संपूर्ण फक्त आणि फक्त नेपियरवरती आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारचा इतर चारा नाही, वाळलेला नाही, सुका नाही, काही नाही, फक्त नेपियरवरती यांचा दुग्ध व्यवसाय. आणि एवढं असून सुद्धा गायींच्या तब्येती जर तुम्ही बघितल्या तर कुठल्याही गायीमध्ये तुम्ही कुठलीही तक्रार काढू शकणार नाही. म्हणजे अशा पद्धतीचं त्यांचं नियोजन आहे आणि एक वेगळा प्रयोग आज आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे. आणि आपण प्रत्येक वेळेस गायींच्यासाठी दूध वाढीसाठी मका आवश्यक आहे असं आपण म्हणत असतो, परंतु भानुदास जी यांनी या संपूर्ण आपल्या प्रश्नांना फाटा देत एक वेगळ्या पद्धतीचा एक नियोजनाचा भाग दुग्ध व्यवसायामध्ये त्यांनी स्वीकारलेला आहे. समजून घेऊयात आज आपण भानुदास यांच्याकडून की बाबा त्यांना फक्त नेपियरवरतीच दुग्ध व्यवसाय करावासा का वाटला आणि हा नेपियरवरती दुग्ध व्यवसाय करत असताना त्यांना काय फायदा होतोय आणि काय तोटा होतोय याबद्दलची माहिती. नमस्कार भानुदासजी, फक्त नेपियरवरती तुमचा दुग्ध व्यवसाय, तर का तुम्हाला फक्त नेपियरवरती दुग्ध व्यवसाय करावासा वाटला?
नमस्कार नमस्कार. हो, नेपेर. नेपेरवर करायचा एक उद्देश की मकवानाचा काम जास्त वाढते, रानाची मेहनत करणं, ती बिया आणणं, त्याला तणनाशक मारणं, त्याच्या नळ्या लॅटरवर, मग आमचं ड्रिपवरच असते, त्याला लॅटर टाकायची, पुन्हा रान नीट करून त्याचं ती ढाबं टाकायचं, मकाचं बिया आणायचं, त्याला मटेरियल टाकायचं, पुन्हा पाणी दिल्यानंतर उगवून आलं की ती गव्हात आणि ती बरोबरच येत आहे, त्याला तणनाशक मारावं लागतंय.
बर बर हा हा हा
मग तणनाशक मारायचं, पुन्हा आळीचं औषध मारायचं, आळीचे तीन औषध होते ती, त्यावेळेस मका चांगली येते, ती दोन तीन ढोस होत्यात, मग कसा खर्च पण बराच होतो त्याचा.
हम्म हम्म बर.
आणि त्याच्यामुळे मी नेपेरचं मला कळाल्यापासून नेपेरची निवड केली मी.
हा
आणि शिवाय दुसरी गोष्ट म्हणजे त्या मकवानावर औषध पडलेला आपण किती दिवसात घालवणार आहे, एक पंधरा वीस दिवसात औषध मारलं की ते मकवानाला शेज लावावं लागतं, किराळ्या टाकले की.
हा हा हा
आणि आपला अर्धा एकर असला तर शेवटपर्यंत हिरवं राहतही नाही, अर्ध्यात संप घालस तर तर पुन्हा पुढचं वाळून जातंय. आणि म्हणूनसाठी मी मकाचा ते निर्णय की कॅन्सल करून कमी खर्चात आपलं गिनीगोल लावले.
हम्म
आणि गिनीगोल लावताना आपलं सफाईला लावलंय बघा, त्याला वापा सरी नाही, वापा वरीम नाही, तर डायरेक्ट लाईनी टाकल्या, चार चार बाय दोन वर लाव, पाच बाय दोन वर लावलं आणि ड्रिपची नळी टाकली त्याला इनलाईन आणि पाणी देत राहिलो.
म्हणजे कुठली सरी काढली नाही काय नाही. बर. हा हा बर. हा बर.
असं जे चालू झालं तिथे त्याच्यावर पुन्हा हिरवी वैरण, वाळली वैरण त्याचा अजिबात काहीच घेतलं नाही त्याच्यात, नुसतं नेपियर.
हा बर.
आणि एक एकर नेपियर केलंय, एक एकर.
एक एकर. बर.
आणि एक एकराच्या जीवावर माझ्या जवळजवळ अं, सात आठ गायी मोठ्या आणि सहा सात कालवड आहेत आणि शिवाय एक सात आठ दहा शेरड पण आहेत त्याच्यावर, शेरड पण नेपियरच्या गिनीगोलवर आहेत.
हा बर. बर.
म्हणजे एक एकराची गिनीगोलची वैरण एवढ्या जनावराला भागवतोय बा.
बर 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 बर. पण किती वर्ष झालं तुम्ही हे नेपियर घालताय?
ही जवळजवळ तीन वर्ष होऊन गेली बघा याला, तीन वर्ष झाली.
तीन वर्ष. बर बर.
तीन वर्ष झालं.
हो.
पण आता काही लोक म्हणतात की नेपियर म्हणजे फक्त हा पुरवणीचा चारा म्हणून तुम्ही वापर करा, म्हणजे की थोडक्यात गायींची भूक भागवण्यासाठी आहे, तर तिचं शरीर पोषण असेल किंवा दूध वाढीसाठी नेपियर काही उपयोगाचं जास्त नाही असं शेतकऱ्यांचं मत आहे.
हा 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 असं काय नाही, त्यांच्यासाठी त्याच्या पोषक आहारासाठी, तिच्या पोषणासाठी, दुधासाठी आपला आहार असतो ना वेगळा, मग त्याच्याबरोबर नेपेर द्यायचंय.
तर तुमचं काय मत आहे या या बाबतीत? बर. हा.
आता ही मकवानं जी देते ती ते आपण जर एका गायचं वीस लिटर दूध काढायचं असेल तर तिला सात किलो तरी खुराक द्यावं लागतंय.
हा. हा. बरोबर.
आणि माणसाचं म्हणणं काय येतं की बाबा मकवानाच्या वैरणीमुळे दूध वाढतं, पण तिथं तुमची सात किलोच्या जागेवर दहा किलोपेक्षा पेंड जास्त झालेली असते त्या कणसामुळं.
हम्म हम्म हम्म. हा हा. कणसामुळं. हा
हं मग त्याच्यामुळे दूध वाढणं साहजिक आहे.
हा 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 हा.
खुराक वाढलं की दूध वाढतंय, आणि दूध तिच्या प्रमाणापेक्षा दूध जास्त झालं तर गायीचं दुखण्याचं प्रमाण वाढतंय, गायी आजारी पडतात.
बरोबर. हा, आजारपण. हा हा.
माझ्या नेपेर लावल्यापासून माझं खुराक वीस लिटरची गाय असेल तिला सात लिटर द्यायचं, पंचवीस लिटरची असेल तिला आठ नऊ किलो द्यायचं, आणि नेपेर आपलं कायमचं ठेवायचं. त्यात वाढलं दुसरं आपल्याकडं नाही बी आणि घालतही नाही.
बर. बर.
दहा फूट बारा फूट जरी वाढलं तरी पण ती तसं त्याला कणीस येत नाही, काय ना, हाय असंच हिरवं शेवटपर्यंत पडलं तरी पण ती ऊसासारखं तसंच जाणार सरळ अजून.
हा. super nepier. बर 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 बर.
हा,
म्हणजे super nepier आहे तुमच्याकडे.
super nepier.
बर. तर साधारण आता एक एकर तुम्ही लागवड केलेली आहे याची, तर म्हणजे की कसं चालतं शेड्यूल तुमचं हे वैरणीचं?
हा, शेड्यूल माझं एक ज्या बाजूने शाज लावलंय का नाही त्या बाजूला शेवट ज्या बाजूला झालाय त्या वेळेला ती माझं जिथं सुरुवातीला जेवढं वाढलेलं आहे तेवढंच तिथं पण वाढलेलं असतं.
हा हा. बर.
टप्प्याटप्प्याने जसं मी कापत पुढे जाईल तसं ती मागं मोठं होत जातं, आणि पुढं पुढचं ज्या वेळेस संपल त्यावेळेस सुरुवातीला जे काढलेलं असतं ते शेजालाच आलेलं असतं.
पहिल्या दिवशी जो ज्यावेळेस तुम्ही तोडायला सुरुवात करता आणि ज्यावेळेस शेवट होतो यात किती दिवसाचा काळ जातो
हा हा संपायला का?
संपायला? म्हणजे सुरुवात ते शेवट,
हा, संपायला दोन महिन्याचा काळ जातो,
म्हणजे दोन महिन्यात तोपर्यंत हे मोठं झालेलं असतं.
मोठं होत.
बर.
हो
पण आता हे तीन वर्ष झालं तुम्ही म्हणताय केलंय, जमिनीची सुपीकता दिवसेंदिवस कमी होत असते, तर मग तुम्ही याच्यासाठी मशागत वगैरे काय करताय का?
हो हा हा. मशागत मी तर अजून त्याला काहीच केलं नाही, जसं लावलंय तसंच.
हा
ड्रिपवर असल्यामुळं रान जाम होत नाही, त्याला रानाला बळी पडत नाहीत, पाण्याला घाबरत नाही.
हा.
जसं चौथ्या पाचव्या तिसऱ्या दिवशी जसं ऊन वाढल तसं लवकर पाणी, आणि पाणी जेवढं त्याला भुकेपुरतं भरपूर देईल तेवढं ती वाढ घेते.
हा. हा हा हा.
भरपूर पाणी दिलं तेवढं वाढ बी घेते आणि पुरवतं, आणि जितकी उंची होईल तेवढं वैरणीला पुरवल्या जातं जास्त.
हा. बर बर. म्हणजे निबर झालं तरी ते खातात.
निबार निबार होतच नाही.
हा.
निबार किती जरी झालं ह्या गव्हाणी तुम्ही बघा त्यात काय सुद्धा राहणार नाही.
हा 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 हा. बर. असं कसं नियोजन असतं दिवसभराचं तुमचं वैरणीचं?
दिवसभराचं सकाळी अं, उठलं की सकाळी पेंड काढायची, आणि पेंड प्रत्येकाच्या जागेवर ठेवली की आपापल्या जागेवर येऊन गाया उभा राहतात. मग तिथं बांधायच्या बाहेरच्या बाजू, गोट्याच्या बाहेरच्या बाजूनेच आपण लॉक करायचे त्याला नुसतं.
बर. हा हा.
आणि पेंड खाऊन झाली की धारा काढायच्या.
बर.
धारा काढून झाल्या नंतर कुटी केलेलीच असती.
हा.
मग ती प्रत्येकाला एक एक टब भरून असतो, एक कॅरेट, दीड कॅरेट एक एका वेळेला टाकायचं आणि एक तास दीड तासाने सोडून द्यायची.
बर बर. हा हा.
तास दीड तासात ती खाऊन टाकतात. पाण्याने कोंड्या भरलेल्या असतात, तिथे जाऊन आपापल्या लागाने पाणी पितात.
पाणी पिते.
आणि नंतर दिवसभर त्याला काय बघायचंच नाही त्याच्याकडे.
बर. हा हा.
मग नंतर मग सहा साडेसहाच्या पुढं मग बांधायच्या, असेच पेन ठेवायची, बांधायच्या, पुन्हा धारा काढायच्या, पुन्हा वैरण टाकायची.
हम्म. हम्म.
आणि एक जेवण आपली होईपर्यंत त्यांची तेवढ्या वेळेत ती चारा खाऊन घेतात, पुन्हा सोडून द्यायची रात्रभर मोकळी.
बर. आता हे झालं तुमचं अं, उन्हाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये.
हा.
पावसाळ्यामध्ये पावसाचं प्रमाण असतं आणि हा हिरवा चारा आहे, प्लस हे हिरवा असल्यामुळे याच्यात पाण्याचं प्रमाण जास्त असतं.
हो. हो. हा हा.
तर मग पावसाळ्यात हे नेपियर फक्त तुम्ही देताय, तर मग डिसेंट्री किंवा पातळ अं, शेण टाकणं असा काय प्रकार होतो का ह्याच्या आजारपणात?
हा. काहीच घडलं, काहीच काहीच नाही आजपर्यंत तर काहीच झालं नाही तसा प्रॉब्लेम.
हम्म.
पाऊस किती पाण्यात असू द्या ती, तरी पण जनावरावर काय परिणाम झाला नाही त्याचा.
हा. बर बर.
ते काय म्हणजे कुठलं पीक जर असतं त्याला जेवढं गरज आहे तेवढंच घेणार ते.
हा.
त्या पाणी म्हणून काय ते नुसतं पाणीच राहणार नाही, त्याच्यात त्याच्यात जेवढं साठायचं तेवढं साठणारच आहे.
हा.
त्याच्यामुळे जनावराला काय त्रास होत नाही त्याचा.
नाही होत त्रास.
नाही,
म्हणजे बारा महिन्यात तुम्ही आता तीन वर्ष बघताय तर कुठलाही त्रास नाही.
काहीच नाही.
बरोबर. पण चारा एकच असल्यामुळं अं, गायींच्या तब्येतीत तुम्हाला फरक वाटतोय का?
हा. नाही, काय जसे आहेत तसेच आहेत.
जसे आहेत तशाच आहेत, म्हणजे की एकच चारा असल्यामुळे तुम्हाला काय त्रास नाही.
हो हो. मग हो हो. आ- ह्याच्या अगोदर आता माझा जुना धंदा आहे, चांगलं पंधरा वीस वर्षापासून दुधाचा व्यवसाय करतोय मी.
हा. बर.
त्याच्या आधी असं कडवाळ मग कोणच असं हे नेपेरचं गिनीवल नव्हतं, पहिलं साधं गिनीवल होतं कुशीचं, ती काय मानवत बी नव्हतं आणि खात पण नव्हती जनावर.
बर, कुशीच. हा. हा हा हा.
मग हे आल्यापासून आम्ही ते कडवाळ मग पण बंदच केलं.
बर.
मग तिथनं पुढं गायांचा व्यवसाय करायला इतकं सोपं वाटायला लागलं की काय टेन्शनच राहिलं नाही, त्यात कामच राहिलं नाही.
हा. हा.
गाया बांधून असल्यानंतर त्याचं शेण उचलून बाहेर टाकावं लागतं, त्यांना रोजची रोज धुवावं लागतं, जागा स्वच्छ ठेवावं लागते.
हम्म.
पण हे मोकळं असल्यामुळं काहीच करायचं नाही, कामच नसतंय.
हा. बर. पहिलं तुमच्या मोकळ्या नव्हत्या,
मोकळ्या नव्हते, बांधून होते.
काय फरक वाटतोय आता बांधलेले तर मोकळ्या गाईत?
बांध मोकळ्या जनावर फ्रेश राहते ती. बांधलेल्या जनावराला अगदी म्हणजे असं त्याला त्याच्या मनासारखं काहीच होत नाही ना.
हा.
तिथं तेवढ्यातच बसायचं, तेवढ्यातच उठायचं.
हा.
त्याला आपण पाणी दाखवलं त्यावेळेस ताण लागलेले आपल्याला काय करणार आहे.
हम्म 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 हम्म.
मग आता असं मोकळं असल्यानंतर त्यांच्या लागाने पाणी प्यायचं.
बर बर बर. आता किती गाय आहेत आपल्याकडे?
आपल्याकडं आता आठ गाय आहेत त्या कालवाड आहेत, मोठी कालवाड दोन आणि सहा गाय, आणि बारकी कालवाड आठ आहे ती.
बर. हा. बर बर बर. मग आता एवढ्या गायींच्या अं, साठी तुम्ही नेपियर वापरताय, यामध्ये अं, ज्या काय गायी वेला झालेल्या आहेत यांच्या चाऱ्यात बदल करता का त्यांना पण नेपियर?
हो. हा. नाही नाही नाही, ती त्यांच्या बरोबर सगळं एकच एकच.
एकच. बर. आता दुधाची काय कॅपॅसिटी आहे गायींची नेपियर दिल्यानंतर?
दुधाची कॅपॅसिटी चोवीस लिटर पर्यंत आहे बघा. एक गाय चोवीस लिटर ती, आता ही हो का ही गाय आहे ती ही अठरा लिटर पर्यंत चालते, कमीतली टक्केवारीला तरी पण अठरा लिटर चालते.
हा. बर. हा हा. बर.
बावीस, चोवीस, वीस, अठराच्या पुढच्याच गाय सगळ्या चोवीस पर्यंत.
हा. बर. हा हा. आणि आता ह्या ज्या गायी आहेत तर ह्या कुठून गाय आणल्या तुम्ही?
गाय आपल्या घरीच तयार झालेल्या आहेत, फक्त दोन गायी बाहेरच्या आहेत.
बर.
बाहेरच्या म्हणजे हिथनं बाजारातून आणलेल्या.
हा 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 हा. तर म्हणजे की आता भानुदाजी म्हणजे की अं, दूध व्यवसायच करायचा असं का वाटलं तुम्हाला?
दूध व्यवसाय म्हणजे काय झालंय, तरकारीचं बी मार्केट काय टिकून राहीना आणि खर्च वाढला, मजूर काय वेळ भेटाना, म्हणून आपला जोडधंद्यासाठी म्हणून आपलं दुधाचा व्यवसाय निवडला.
हा. हा. हा.
आणि त्यात मोकळ्या गोठ्याचं नियोजन आमच्या कानावर मागं चालतं, म्हणून आम्ही हे मोकळ्या गोठ्याचं नियोजन केलं.
हा.
कमी खर्चात कमी कष्टात भरपूर मोबदला आपल्याला.
हा.
शेणात आपलं गोमूत्र ही मिक्स होते, ती शेण पण मानवते खत म्हणून,
हा हा हा. म्हणजे शेताला तुम्हाला रासायनिक खतं लय वापरायची गरज नाही.
वापरायची गरज नाही.
हा.
आता अजून एक राहिलं तुम्हाला, नेपेरला मटेरियल माणसाल तर फक्त एक एका छाटणीला एक युरियाची पिशवी दहा किलो पोटॅश फक्त.